कृष्णेच्या वाढत्या पाणी पातळीमुळे महापुराच्या भीतीने पूरपट्ट्यातल्या कुटुंबांचे स्थलांतर सुरू. संततधार पावसामुळे सांगलीच्या कृष्णा नदी पातळीमध्ये झपाट्याने वाढ सुरू आहे. कृष्णा नदीची पाणी पातळी सध्या 30 फुटांपर्यंत पोहोचली असून इशारा पातळीकडे कृष्णेची वाटचाल सुरू झाली आहे. यामुळे शहरातल्या पूरपट्ट्यातल्या नागरिकांचे स्थलांतर सुरू झाले आहे. आरवाडे पार्क आणि सूर्यवंशी प्लॉट या ठिकाणी असणाऱ्या 9 ते 10 कुटुंबांनी आतापर्यंत स्थलांतर केले आहे. महापालिकेकडून निवारा केंद्र देखील सुरू करण्यात आले असून त्या ठिकाणी सध्या पूरपट्ट्यातील कुटुंबाचे स्थलांतर करण्यात येत आहे.
जेवणाची वगैरे व्यवस्था होईल नंतर, दुपारनंतर मग आणि नंतर घोळ होईल. जेवण प्रॉब्लेम होईल ना.
आणि जे शाळेत जाणार आहेत ते हलू देत.
परत काय होते, पाणी दारात आलं की काढत बसायचं, ते परत घाणच पाणी आहे काय चांगलं पाणी नाही. हलवा म्हणून सांगायचं. आरवाडे पार्क. आणि उगाच येत नाही येत नाही म्हणून घरात बसू नका, परत सामान सगळं मात्र होते. 19ला चला मग काय लागेल. आपल्या सांगली शहरात पुराचा धोका दरवर्षीप्रमाणे मुसळधार पावसामुळं यावर्षी पण आता पाणी वाढण्याचं प्रमाण वाढत आहे. सूर्यवंशी प्लॉट, आरवाडे प्लॉटमधील काही कुटुंबाचं महापालिकेच्या वतीनं स्थलांतरसुद्धा केलेलं आहे आणि काही कुटुंब इथली स्थलांतर करायचे आहेत, त्यांची सगळी आत्ता सूचना देण्यासाठी मी आपले महापालिकेचे सगळे अधिकारी ते इथं आलेले आहेत आणि सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत. नागरिकसुद्धा सुज्ञ आहेत, सगळे जाण्यास तयार आहेत आणि त्यांनी सामान आपापलं बांधून जायच्या तयारीत आहेत. तरी सगळ्यांना विनंती आहे की पाणी किती येते याच्यापेक्षा आपल्या घरात येण्याच्या आधी आपण महापालिकेने केलेल्या व्यवस्थेच्या ठिकाणी जाऊन प्रशासनाला त्यांनी सहकार्य करा.